हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Love-Kush Makashir चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज ना लवच्या मामाचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी थोडीशी तयारी चालू आहे. घरातल्या घरातच सेलिब्रेशन करणार आहे. लव इथं मोबाईल बघत पडला आहे आणि इथे आत्ताच कुश पडला. या मुलांची इतकी मस्ती सुरू आहे ना, कुश आणि निशू हे दोघंही आहे ना एकमेकांशी इतके भांडतात ना दोघं. कुशला जे पाहिजे असतं तेच निशूला पाहिजे असतं. बघा यांची इथे मस्ती चालू आहे आणि आता केक काटण्यासाठी तयारी चालू आहे. इथं गोलू आहे हा आणि या सर्वांचं खेळणं चालू आहे. केक येईपर्यंत, मामा येईपर्यंत यांचं इथे मस्ती दंगामस्ती चालू आहे या मुलांची.
ए, इकडे बघा सगळेजण, चौघजण तुम्ही.
किती आनंद झालाय लवला, किती खुश झालाय लव. आता इथे मामा आलाय, मामाला काही बसूनच देत नाहीयेत ही मुलं.
प्लीज तुझ्या मोबाईलमध्ये मला नाही जमत बाबा काढायला.
आता ओवाळणी करणार आहेत, पण लवला इतकी घाई लागलेली आहे.
खाली बस, खाली बस.
लवला त्याच्यामध्ये प्लेटमध्ये जी साखर आहे ना ती साखर खायची आहे, त्यासाठी त्याची इतकी घाई चालू आहे लवची.
काय तुला काय पाहिजे?
लवला पण आणि कुशला पण साखरच खायची आहे प्लेटमधली. आता इथं मामाला ओवाळणं सुरू आहे. आता इथे ओवाळताना पण आहे ना या मुलांचं काही ना काही सुरूच आहे. कुशला तर केक खाण्याची इतकी घाई असते ना, प्रत्येक कोणाचाही वाढदिवस असला कुशला पहिलं केक खायचा असतो, सर्वात पहिलं कुशलाच केक खायचा असतो. आणि आता इथं बघितलं का यांना आता कुशला लवला ना फक्त आणि फक्त साखरच खायची आहे.
तुझं पण ठेव सांग.
हो ना लव, साखर खायची आहे ना? बघा लव तोंडात बोट घालतोय म्हणून मामा त्याला ओरडतोय, पण तो ऐकायलाच तयार नाही. तोंडात बोट नेहमी त्याच्या तोंडातलं बोट असतो. तोंडातलं बोट सोडण्यासाठी काहीतरी उपाय असेल तर आम्हाला नक्की सांगा. आता इथे कुश आणि निशूची मस्ती चालू आहे, दोघांना खेळायचं, पण कुशला मामासोबत बसायचंय आणि साखर खायची आहे.
माहिती मला ते तांदूळच आहे ना.
आता हे सगळं ओवाळणं वगैरे चालू आहे.
उलटीच नाही आली होती
हो ना, नाही ना आली तुला?
ओरडते कोण?
हो, इतकी साखर नाही ना खायची मग?
एकच थोडी खाणार.
तू आ का केलंय?
हो ठीक आहे. बघ तरीसुद्धा लवनी इथे आ करून बसला आहे, त्याला साखर खायची, त्यामुळे साखर खायची होती त्याला, पण त्याच्या माऊनी साखर दिली खायला कुशला.
कशासाठी केलंय तू तसं? परी त्याला थोडीशी साखर दे ग खायला, आहे का त्याच्यात? त्याला नाही ग.
नाही माऊ नाही, इथे दीदी आहे ना, दीदीने दिली कुशला खायला साखर.
थांब जरा.
आता केक कटिंगसाठी बघा कुशचा आनंद, त्याला किती मज्जा वाटतीये.
अरे लव थांब जरा.
काहीच ना केक कट करून देत होते ना काही ना काहीच, या मुलांची इतकी मस्ती चालली होती तो केक खाण्यासाठी आणि केक कट करण्यासाठी. हो बघा सगळ्यांची इतकी मस्ती सुरू होती इथे. फायनली केला मामाने केक कट आणि केक वगैरे कट करून झाल्यानंतर आम्ही तिथे थोडासा केक खाल्ला आणि आम्ही आमच्या घरी निघालो रिक्षामधून. मग निवांत लव कुश निवांत रिक्षामध्ये बसून घरी आले.
केक नाही काढायचा.
vlog आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.